नमस्कार, मी नूतन कर्णिक. आज एका महत्त्वाच्या विषयावरती तुमच्याशी बोलायचं आहे. मागच्या महिन्यात एप्रिल 2025 मध्ये आफ्रिकेतील केनियामध्ये मुंग्यांची तस्करी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या काही लोकांना अटक झाली आणि सगळ्या जगाचं लक्ष मुंग्यांसारख्या दुर्लक्षित कीटकांकडे वेधलं गेलं. ज्या मुंग्यांची तस्करी होणार होती त्या मुंग्यांचं नाव आहे जायंट आफ्रिकन हार्वेस्टर अँट्स. मूळ आफ्रिकेमध्ये सापडणाऱ्या या मुंग्या मुख्यत्वे करून झाडांच्या बिया गोळा करून जगतात. आता या मुंग्यांकडे तस्करांचं लक्ष का गेलं? त्या मुंग्यांचा रंग सुंदर लालसर काळा असा असतो आणि त्यांची राणी साधारण 2.5 सेंटीमीटर एवढी मोठी असते. आता असे बरेचसे लोक असतात की ज्यांना मुंग्यांना काचेच्या पेट्यांमध्ये बंदिस्त करून त्यांच्या हालचाली बघायला आवडतं किंवा या मुंग्या जमिनीखाली घरं कशी बांधतात तर ते बघायला आवडतं आणि असे लोक या मुंग्या विकत घेतात. या तस्करांनी अशा जवळपास 5000 राणी मुंग्या गोळा केल्या आणि त्यांना काचेच्या ट्यूब्समध्ये भरून युरोप आणि आशियासारख्या देशांमध्ये पाठवून हजारो डॉलर्सला विकायचा त्यांचा प्लॅन होता. ही बातमी धक्कादायक अशासाठी आहे की आपण आतापर्यंत वाघ, हत्ती, गेंडे अशा मोठ्या प्राण्यांच्या तस्करीबद्दल ऐकत आलेलो आहे, पण मुंग्यांसारखे छोटे जीव पण आता या तस्करांच्या तावडीतनं सुटलेले नाहीयेत. नशिबाने केनिया गव्हर्नमेंटनी अतिशय जागरूकपणाने ही तस्करी पकडून खूप चांगलं काम केलंय, कारण जेव्हा अशी तस्करी होते तेव्हा त्याचे परिणाम निसर्गाच्या दृष्टीने गंभीर असतात. आता या मुंग्यांचं निसर्गातलं महत्त्व काय? तर या आफ्रिकन हार्वेस्टर अँट्स जमिनीखाली खूप मोठी आणि आकर्षक अशी घरं बांधतात आणि त्याच्यामुळे जमिनीखाली हवा खेळती राहते. तसंच या मुंग्या विविध झाडांच्या बिया गोळा करून त्यांच्या जमिनीखालच्या घरांमध्ये साठवतात आणि हे करत असताना बीजप्रसार पण करतात. कितीतरी पक्षी या मुंग्यांना खातात. आता कुठल्याही मुंग्यांची वसाहत जिवंत राहण्यासाठी राणी मुंगीची गरज असते. हे तस्कर जेव्हा या सगळ्या राणी मुंग्या गोळा करतात किंवा पकडतात तर तेव्हा त्यांचा उद्देश फक्त पैसे कमावणं हा असतो. त्यांना ह्याची कल्पना नसते की आपण अशा सगळ्या राणी मुंग्यांना पकडून निसर्गातल्या त्यांच्या कित्येक वसाहती नामशेष केलेल्या आहेत. अशा गोष्टींमुळे स्थानिक जैवविविधतेचा नाश होतो. कित्येक मुंग्या दुर्मिळ आणि निसर्गामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर काही मुंग्या जेव्हा बाहेरच्या देशांमध्ये जातात तेव्हा त्या तिथे पसरून तिथल्या निसर्गाचा समतोल बिघडवू शकतात. त्याच्यामुळे कुठलीही स्थानिक मुंगी अवैध मार्गाने बाहेरच्या देशांमध्ये पाठवणं हे अत्यंत चुकीचं आहे. सुदैवाने भारतामध्ये अजून तरी मुंग्यांच्या तस्करीच्या केसेस झालेल्या नसल्या तरी अशा घटना आपल्याकडे घडणार नाहीत यासाठी आपण जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला अशा घटना घडताना दिसल्या तर तुम्ही लगेच फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवू शकता आणि आपल्या निसर्गाची जपणूक करायला मदत करू शकता. धन्यवाद.